जो भारत देश को करता हो प्यार वो न्यूज जय भारत पुणे को कैसे करीन कार न्यूज जय भारत पुणेमध्ये आपलं सर्श स्वागत कृपया ही माहिती आणि सूचना काळजीपूर्वक वाचावी ही नम्र विनंती धन्यवाद जय भारत आज आपण कलास्पंदन आर्ट फेरविषयी अधिक माहिती घेणार आहोत कलास्पंजन आर्ट फेरच्या वतीने नवोदित कलाकारांच्या कलेला एक व्यासपीठ मिळावं या दृष्टिकोनातून हे प्रदर्शन सुरू आहे फक्त नवोदितच नाही तर प्रोफेशनल म्हणजे व्यावसायिक कलाकारांच्या कला, कला प्रदर्शनाचंसुद्धा इथे प्रदर्शन आयोजित आहे अधिक माहिती आज आपण घेऊया I am Sudip Chakravarti, organizer of the Kalaspandan Art Fair. I have started this Kalaspandan Art Fair since 2015 in Mumbai, Nehru Center Orly. Our basic aim is to promote the emerging artist and the underprivileged artist. We promote the artist in a very reasonable price. Our price is the uh, affordable price in the market because we want to give a platform to all artists even we promote senior artists also we think about the economical background of the artist because maybe some artists they can't afford the big money as other festivals they are charging more than one lakh rupees per stall. We are charging only 15 to 20,000 rupees. This is basically not a business. We are art lover, we're just promoting the art. And we have started the Pune edition from last year, and we had a very good experience and good response in Pune. This year again, we are doing the second edition. And our next edition is November Mumbai Nehru Center and then Hyderabad. So this is our main motto and we are getting also good response and we are very much satisfied also because we are successful in promoting the emerging artist. They are getting the first platform from here only. Thank you. Thank you. आर्ट फेअर टू थाउजंड चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे हे आर्ट फेअर चोवीस मे ते सव्वीस मेपर्यंत आहे आणि या आर्टफेअरमध्ये आमचं क्रिएटिव्ह आर्ट अफेअर्स म्हणून जे ऑर्गनायझेशन आहे त्यांनीही भाग घेतलेलं आहे कलास्पंदन आर्टफेअरचं वैशिष्ट्य असं आहे की ते लहानात लहान कलाकारलासुद्धा लोकांपर्यंत पोचायची संधी देते आम्ही आमची क्रिएटिव आर्ट अफेअर्सची टीम घेऊन याच्यात सहभाग घेतलेला आहे आणि वी ऑल्सो प्रमोट आर्टिस्ट टू रीच टू थँक्यू व्हेरी मच हॅलो माय नेम इज लिन्सी अँड कम फ्रॉम चेन्नई टू अटेंड दिस कला कला आर्ट फेअर विच इस ध्ये I'm also a part of the creative art uh, affairs, Mumbai, and uh, this is what I'm uh, exhibiting. The same, this is the abstract paintings, uh, abstract style make Yeah, paintings. Uh, this is I will like to call it more of intuitive paintings, intuitive uh, expressions uh, or impressions, whatever you like to call it. It is. डन विथ लॉट ऑफ लेअरिंग कलर्स वेंक यू हाय मी हर्षा शाह मी कलास्पंदमध्ये ह्या खेपेला भाग घेतलाय विथ द हेल्प ऑफ क्रिएटिव्ह आर्ट अफेस माझ्या ह्याच्यामध्ये व्हरायटी ऑफ आर्ट्स आहे मी बेसिकली एक आर्ट थेरपिस्ट आहे गेली अठरा वर्ष मला ह्या विषयामध्ये एक्सपिरियन्स आहे माझ्या ड्रॉइंग्समध्ये व्हरायटी आहे आय हॅव यूज मधुबनी आर्टपासनं ॲबस्ट्रॅक्ट आर्ट आहे पटचित्र आहे आणि ए आय इंटिग्रेटेड आर्ट आहे ए आय समथिंग विच यू के नॉट अवॉईड आणि मी त्याचा प्रयत्न केलेला आहे माझ्या आर्टमध्ये वापरायचा बेसिकली आर्ट थेरपिस्ट असल्यामुळं माझी त्याच्यात पण जास्त प्रॅक्टिस आहे आणि मी आर्ट हा विषय हिलिंगसाठी वापरते थँक्यू मी हेमंत वसंतराव खंडाळे जिल्हा बुलढाण्यातून आलेला आहे आणि कला स्पंदन या नऊ नंबरच्या स्टॉलमध्ये माझे पेंटिंग लावलेलं आहे माझा विषय हा क्रिएटिव्ह ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंगमध्ये टेक्निक आहे त्यानंतर माझे हे सी ऑफ द वॉटल नंतर सुनामी नंतर फॉरेस्ट हे पेंटिंग तुमच्या माझ्या पाठीमागे दिसून राहिलेलं आहे तर हे माझं टेक्निक जे आहे ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंगमध्ये त्या वापरलेलं आहे नंतर स्ट्रेक्चरचा उपयोग केलेला आहे यामध्ये दिसत डिटेल्स मध्य पहा तुम्हें जूम करना दि मेरा नाम शुभा है और मैं यहाँ कलर स्पंदन आर्ट फेयर में अपना स्टॉल प्रेजेंट कर रही हूँ और मेरी ये जेंटेंगल पेंटिंग्स हैं जेंटेंगल आर्ट जो पेन और पेपर पे की जाती है और ये मेरा कुछ एब्स्ट्रैक्ट आर्ट है एब्स्ट्रैक्ट कलर पोरिंग आर्ट है जिससे मैंने कुछ प्लांटर्स भी बनाए हुए हैं ये वाली आर्ट पर है मेरा डिफरेंट डिफरेंट टाइप का काम है ये रशियन स्कल्पचर आर्ट है ये अब है मेरे आर्ट्स और कुछ ये बुक मार्क्स हैं इसी से रिलेटेड थैंक यू नवोदित कलाकार तसेच व्यावसायिक कलाकार प्रदर्शना हे आयोजन केलं आहे कला स्पंजन आर्ट फेअर या रूपाने नवीन संधीच उपलब्ध झाली आहे या कला प्रदर्शनाचा आनंद घ्यावा असे आवाहन रॉयल सुरगाणा प्रिन्सली स्टेटचे महाराज कुमार श्रीमंत महाराज राजे देशमुख पवार यांनी शुक्रवारी केले ते इंडियन आर्ट प्रमोटर्स यांच्या वतीने आयोजित कलास्पंदन स्पंदन आर्ट फेअर या कला प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते त्यावेळी आंतरराष्ट्रीय अतिथी म्हणून ऑलिव्हिया फर्नाडीस आर्ट गॅलरी तज्ज्ञ अजय चांडक ज्येष्ठ चित्रकार विलास कुलकर्णी रवीन भार तसेच आयोजक सुदीप कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते हे प्रदर्शन पंचवीस आणि सव्वीस जून पर्यंत चालू आहे नमस्कार माझं नाव तुषार मनोहर शेट्टी आय एम एन आर्किटेक्ट बाय प्रोफेशन अँड आय स्टे इन मुंबई अँड आय हॅव पार्टिसिपेटेड इन दिस कलास्पंदन आर्ट फेअर फॉर अन अपॉर्च्युनिटी टू एक्सप्लोअर डिफरंट रीलम ऑफ Showing my art and showcasing my art to the world. So basically, me, work watercolors and acrylics. And this is a collection of a few of my watercolor paintings here, uh, wherein I have worked on series of Pune, I have worked on series of Varanasi, Mumbai. There are some books which are here, which are self published by me on the land of Goa and on Mumbai. Yeah. आणि माझं जॉनर वॉटर कलर असल्यामुळे मला थोडं लूज काम करायला आवडतं ऑन साईट कामं करणं ऑन साईट जाऊन बसून प्रत्यक्ष तिकडे पेंटिंग करणं आणि म्हणतात ना ट्राय टू ब्रिंग आउट द पल्स ऑफ दॅट पर्टिक्युलर प्लेस सो दिस इज ऑल अबाउट इट अँड सो युअर प्लेजर टू व्ह्यू आय होप यू एन्जॉईड लुकिंग ॲट माय वर्क्स थँक्यू यू व्हेरी मच तुषार शेट्टी नमस्कार आ, मी राजश्री दादरकर पुण्याचीच आहे मी कलास्पंदन फेअरमध्ये मी भाग घेतलेला आहे अतिशय उत्तम रिस्पॉन्स आहे या प्रदर्शनात माझ्या कामाचं वैशिष्ट्य म्हणजे माझ्याकडे टेराकोटा मोझाईक आणि स्टेनलास या माध्यमात मी काम करते आणि त्यातलेच काही पीसेस मी इथे डिस्प्लेला मांडलेले आहेत हाताने केलेलं काम अतिशय डिटेलमध्ये केलेलं काम हे माझ्या कामाचं वैशिष्ट्य म्हणता येईल आणि टेराकोटाचं काम हे अतिशय उच्च तापमानाला भट्टीमध्ये आम्ही भासतो त्याच्यामुळे ड्युरेबल असतं आणि थोड्याशा वेगळ्या नेहमी जी आपण टेराकोटा किंवा कुंभारकाम ज्या पद्धतीने केलं जातं त्यापेक्षा या माझ्या या फ्रेम्स ह्या अतिशय लोकप्रिय झालेल्या आहेत कला स्पंदनच्याच एक्झिबिशनमध्ये मिळालेल्या रिस्पॉन्समुळे त्याच्यामुळे धन्यवाद या ऑर्गनायझेशनला Thank you. Hi, uh, this is Ajay Chandak. I'm an artist and art curator. So, today uh, you can see this is a curated stall where I have uh, multiple senior artists from Pune participating. So, we have Vilas uh, Kulkarni's work there, we have uh, Kudal Hiremath's work. Uh, that's my work. Uh, he is an uh, artist, Shalesh Meshram. So it's his work. So Shalesh is a beautiful uh, style of watercolor, though it's watercolor, but his signature style where he goes on location and does that work. Then we have Gopal Pardesi. Uh, he goes to various villages. He collects the wood which is from the old buildings. So some of the wood may be 100, 200 years old. And he makes this framing, which you can see the wood frame and his specialty is everything seems to be jutting out of the uh, painting so that's again uh, kudal Hirimat's work then uh, even he has done everything on site so this is elora so where he goes and he is doing it on site the way he has projected this this particular picture if you see the light and the shadow so the entire picture if you see there's so much of an uh, brightness which which can be felt not very easy to do that effect with a watercolor you can use oil or acrylic which shines which has more brighter tones but doing that work is again uh, commendable good work and then we have this um, uh, artist priyanka she is from Kolapur, so you can see the hue colors and from locals karnataka kolhapur so you can see the tira the bigger tiki on the forehead so typical she is capturing the essence of the locals there and uh, some of my earlier work on pastel thank you माझं नाव उर्मिला आनंद धाणेकर मी औरंगाबादहून आली आहे हे माझं दुसरं वर्ष आहे कलास्पंदन आर्ट फेअरचं आणि खूप छान आम्हाला रिस्पॉन्स मिळाला आहे आणि माझं विशेष पेंटिंग आहे ते व्हिएतनामी आर्ट एक्शेलमध्ये केलेली आहेत हां ही व्हिएतनामी आर्टची पेंटिंग आहे आणि एक्शेलमध्ये मी ती रोस्ट करून आ, पेंटिंग केलेली आहे ईव्ही ला आहे ईव्ही लाय हे पॉझिटिव्हिटी साठी आहे आणि ह्याच्यात वेगवेगळ्या सिंबल्स आणि कलर्स कोड्स क्रिएट करून है के हे केलेले आहेत थँक्यू माझं नाव राजेंद्र पोटदुके आहे मी कला स्पंदन आर्टच्या या एक्झिबिशन मध्ये काय डिस्प्ले केलेलं आहे आणि माझं म्युरलमध्ये मध्ये हे असले वर्क केलेलं आहे थ्री डी आर्ट मध्ये

अभी गणेश बावने ऑर्गनायझेनचा आहे कला स्पंदन आर्ट फेअर हे आम्ही पॉटरीमध्ये काम करतोय गेले तीस वर्ष मी कमर्शियल कामं करतो आम्ही इन्स्टॉलेशनची आणि गेले पंधरा वर्ष माझं स्वतःचं स्टुडिओ आणि पॉटरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फ्लॉवर वाज किंवा कुकिंगवेअरपासून टेबलवेअरपासून सगळी आम्ही कामं करतो पॉट्री ही बाराशे पन्नास टेम्परेचरला फायर केले जाते आणि हे कॉमन क्ले किंवा कॉमन ग्लेज नसतात हे वेगवेगळ्या पद्धतीचे ऑक्साईडपासून ग्लेज आणि कलर्स तयार केली जातात आणि मातीसुद्धा ही आम्ही वेगवेगळ्या फायर क्ले बॉल क्ले चायना क्ले याच्यापासून तयार करतो याला लागणारं रॉ मटेरियल हे सगळं राजस्थान आणि थानगडवरून येतं आणि ग्लेज हे सगळे आम्ही ग्लेजचं रॉ मटेरियल हे कलकत्त्यावरून येतो आणि गेले तीस वर्ष आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे कमर्शियल कामं त्याचबरोबर पॉटरीची कामं ही सध्या करतो पुण्यातले नाईंटी uh, पर्सेंट बिल्डर्स काही हॉटेल्स त्यांच्याबरोबर आम्ही कस्टमाइज कामं करतो आणि मेन म्हणजे आमची पॉटरी ही नुसतं पॉट देण्यापेक्षा आम्ही त्याच किमतीत तुम्हाला आर्ट देतो म्हणजे एखादा साधा पॉटर जो असेल तुम्हाला नुसतं पॉट देतो पण आम्ही त्याच्याबरोबर आर्ट देतो असं आम्ही माझी बायको ती पण आर्टिस्ट आहे मी नेहमी तिला म्हणतो की आपण आर्टिस्ट आहोत आपण आर्ट द्यायला पाहिजे त्याबरोबर म्हणून आम्ही हा आमचा सगळा प्रयत्न चालू आहे आणि हे एन्जॉय करतो लाईफ आम्ही मी आणि माझी बायको विकती तर हे अशा प्रकारचं वैशिष्ट्यपूर्ण प्रदर्शन बघायला नक्की या ठिकाणी या वेळात या धन्यवाद तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर या नंबरवर संपर्क साधावा